भाजपा सांगली शहर जिल्हा कार्यकारिणी जाहीर. नवनियुक्त पदाधिकाऱ्यांना निवडपत्र वाटप व मावळत्यांचा सन्मान सोहळा भव्य दिमाखात साजरा. भाजप सांगली जिल्हा कार्यकारिणी दिनांक चौदा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी जाहीर करण्यात आली. यावेळी नवनियुक्त पदाधिकाऱ्यांना निवडपत्रांचे वितरण आणि मावळत्या पदाधिकाऱ्यांचा गौरव सोहळा दिमाखात संपन्न झाला. या सोहळ्याला जिल्ह्यातील सर्वच कार्यकर्त्यांचा उत्स्फूर्त प्रतिसाद लाभला. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी आमदार सुधीरदादा गाडगीळ होते. या नव्या कार्यकारिणी जाहीर सोहळ्यातून भाजपा संघटनेत नव उमेद आणि नवी ऊर्जा संचारताना दिसली. पक्षाच्या मूलमंत्राचा उजाळा देत सर्वांचा साथ, सर्वांचा विकास, पक्ष अधिक व्यापक, मजबूत आणि परिणामकारक करण्याचा संकल्प सर्वांनी घेतला. जनतेची सेवा, विकासाचे ध्येय आणि संघटनाची बळकटी हा त्रिसूत्री कार्यक्रम पुन्हा अधोरेखित करत आगामी काळात अधिक व्यापक जनसंपर्क, बूथ बांधणी आणि युवा सहभागाचे आवाहन करण्यात आले. आमदार सुधीरदादा गाडगीळ यांनी आपल्या भाषणात सांगलीतील चालू प्रकल्प, भविष्यातील विकास योजना आणि पक्षाच्या मजबूत संघटन शक्तीवर प्रकाश टाकला. त्यांनी नवनियुक्त पदाधिकाऱ्यांना सक्रियतेने जनतेत जाण्याचे तसेच सरकारच्या कल्याणकारी योजनांची माहिती घराघरात पोहोचवण्याचे आवाहन केले. भाजपा सांगली शहर जिल्हा संघटनेत मागील कार्यकाळात उल्लेखनीय कामगिरी करणाऱ्या मावळत्या पदाधिकाऱ्यांचा स्मृतिचिन्ह देऊन विशेष सत्कार करण्यात आला. संघटनेतील त्यांच्या योगदानाची दखल घेऊन सभागृहात जोरदार टाळ्यांचा कडकडाट झाला. नवीन कार्यकारिणी जाहीर झाल्यानंतर कार्यकर्त्यांमध्ये प्रचंड उत्साहाचे वातावरण निर्माण झाले. आगामी काळात सांगली शहरात पक्षाची संघटन वाढ, सर्वसमावेशक जनसंपर्क, विकासाभिमुख उपक्रम व सामाजिक उपक्रमातून भाजपा अधिक प्रभावीपणे जनतेत पोहोचवण्याचा निश्चय सर्वांनी व्यक्त केला.
केला.
कार्यक्रमाच्या शेवटी एक संघटना एक लक्ष या भावनेने सर्वांनी एकत्र येऊन काम करण्याचा संकल्प पुन्हा दृढ करण्यात आला. सांगली शहर भाजप पुढील निवडणुकांमध्ये अधिक बळकट होईल असा विश्वास उपस्थित मान्यवरांनी व्यक्त केला. कार्यक्रमाला भाजपा पश्चिम महाराष्ट्र संघटन मंत्री मकरंदभाऊ देशपांडे, भाजपा सांगली शहर जिल्हाध्यक्ष प्रकाश ढंग, माजी आमदार नितीन शिंदे, भाजपा प्रदेश कार्यकारिणी सदस्य नीताताई केळकर, भाजपा महिला मोर्चा प्रदेश सरचिटणीस स्वाती शिंदे, भाजपा किसान मोर्चा प्रदेश उपाध्यक्ष पृथ्वीराज पवार तसेच सर्व नवनिर्वाचित पदाधिकारी, मंडल अध्यक्ष, माजी नगरसेवक, बूथ व शक्ती केंद्र प्रमुख आणि मोठ्या संख्येने भाजपा कार्यकर्ते उपस्थित होते.